आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र NEWS चॅनल.
राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ जयंती आणि स्वामी विवेकानंद जयंती दिनी पूर्णा तालुक्यातील कोल्हेवाडी येथे Democratic Youth Federation of India आणि अखिल भारतीय किसान सभा या शेतकरी संघटना समितीच्या गठीत करण्यात आल्या होत्या. यावेळी किसान सभेचे राज्य उपाध्यक्ष कॉम्रेड उद्धव पवळे, जिल्हा सचिव कॉम्रेड दीपक लिपणे, सीटू कामगार संघटनेचे जिल्हा सचिव कॉम्रेड रामराजे महाडिक, DYFIचे राज्य सहसचिव तथा जिल्हा सचिव कॉम्रेड नसीर शेख, जिल्हा कमिटी सदस्य सचिन नरनवरे, तालुका सचिव गौरी भिसे, तालुका कोषाध्यक्ष गंगाधर प्रजापती आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष कानखेड ग्रामपंचायत सदस्य संतोष पारटकर यांनी भूषवले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. प्रास्ताविक DYFIची भूमिका कॉम्रेड नसीर शेख यांनी मांडली, तर किसान सभेची भूमिका कॉम्रेड दीपक लिपणे यांनी मांडली. यावेळी कॉम्रेड उद्धव पवळे यांनी सविस्तर मार्गदर्शन केले. कुमारी सानिका पवार हिने जिजाऊ जयंतीनिमित्त भाषण केले. अध्यक्ष समारोपात संतोष वारटकर यांनी केले. आभार प्रदर्शन गौरी भिशे यांनी केले, तर सूत्रसंचालन गंगाधर प्रजापती यांनी केले. मध्यंतरी DYFI आणि किसान सभेच्या समित्या जाहीर करण्यात आल्या. DYFIचे कोल्हेवाडी गावचे अध्यक्ष म्हणून हनुमान पवार, सचिव नरहरी पवार, उपाध्यक्ष योगेश पवार, सहसचिव अनुरोध पवार, कोषाध्यक्ष चंद्रकांत पवार, तर सदस्य म्हणून वामन पवार, गोविंद पवार, मोतीराम पवार, वैभव पवार, कृष्णा पवार, सतीश पवार, ओंकार पवार, तुकाराम पवार, नरहरी पवार आणि आदिनाथ पवार आदींची निवड करण्यात आली. अखिल भारतीय किसान सभेच्या कोल्हेवाडीच्या अध्यक्षपदी केरबा ज्ञानदेव पवार, सचिवपदी ज्ञानेश्वर पवार, उपाध्यक्षपदी शिवाजी पवार, सहसचिवपदी बालाजी पवार, कोषाध्यक्षपदी रामदास पवार, तर सदस्य म्हणून केशव पवार, गुणाजी बाबूराव पवार, नारायण पवार, नारायण पवार, कोंडिबा पवार, माधव पवार, हरिभाऊ ढाकळे, संभाजी पवार, भुजंगराव पवार, अनंतागिरी आदींची निवड करण्यात आली. कॉम्रेड रामराजे महाडिक यांनी नवनिर्वाचित समित्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. पाहूया सविस्तर वृत्तांत शिवभीमक्रांती महाराष्ट्र NEWS निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.